कवलापूर तालुका मिरज जिल्हा सांगलीचे सुपुत्र व मिरज तालुक्याचे विद्यमान आमदार व महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांचे कट्टर समर्थक संतोष अण्णा माळकर यांची भारतीय जनता पक्षाच्या मिरज तालुक्याच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन व भावी काळाच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी कवलापूर सर्व कार्यकर्ते, समस्त वीरशैव लिंगायत समाज व तेली समाज कवलापूर, बाल शिवाजी क्रीडा मंडळ कवलापूर, हिंदमाता क्रीडा मंडळ कवठे एकंद, हॉटेल साऊथ कट्टा काकडवाडी कुमटे फाटा व हॉटेल किनारा कवलापूर मित्रमंडळ. आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी निर्वाचित केलेले माननीय खासदार उज्ज्वल निकम यांचा सांगली येथील कोर्टामध्ये खासदार झाल्यानिमित्त सत्कार आयोजित केलेला होता. त्यावेळी महाराष्ट्र लोकतंत्र सेनानी संघाच्या वतीनं त्यांचा सत्कार केला. तसेच त्यांनी पूर्वी भेटले असता सांगितले होते की पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमितभाई शहा यांच्याकडे आपले काही काम असेल तर आम्हा सांगा. माझे त्यांचे वैयक्तिक संबंध आहेत म्हणून त्यांना नरेंद्र मोदी यांना देण्यासाठी निवेदन दिले. त्या निवेदनामध्ये आम्हा स्वातंत्र्य सैनिकांच्या समान दर्जा देऊन त्यांना दिलेल्या सर्व सुविधांचा लाभ व सन्मान निधी देण्यात यावा अशी मागणी केलेली आहे. हे पत्र देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना देऊन त्यांना आपल्या मागण्यांसंदर्भात आग्रहपूर्वक विनंती करणार अशी ग्वाही खासदार उज्ज्वल निकम यांनी दिली आहे. हे निवेदन देताना लोकतंत्र सेनानी सुभाषजी मालानी, अरविंदराव मराठे, प्राध्यापक नंदकुमार बापट, अवधूत ठोसर, गजानन पटवर्धन, अशोक कुलकर्णी, मधुसूदन देवल, विनायक नवरे, हेमंत कानेटकर उपस्थित होते. अशी माहिती श्रीकांत शिंदे, लोकतंत्र सेनानी प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांनी दिली आहे. मिरज तालुका पोलीस पाटील संघटनेचे उपाध्यक्ष, रसुलवाडी किसानपूर गावचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष पोलीस पाटील, श्री स्वयंभू गणेश अन्नछत्र मंडळाचे संचालक माननीय श्रीयुत अनिल जाधव यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अनिल जाधव मित्र परिवार आणि मिरज तालुका पोलीस पाटील संघटना.